सर्व मित्रांना जय हिंद मित्रांनो, खूप दिवसानंतर तलाठी भरतीची त्या ठिकाणी जाहिरात संदर्भात महत्वाची अपडेट आलेली आहे. बघा, तलाठी भरती मागची झालेली जशी आहे त्या प्रकारे होणार नाही. ठीक आहे, चला आता एक वेगळ्या पद्धतीने तलाठी भरती आणि त्याची सुद्धा जाहिरात येणार आहे का, कधीपर्यंत जाहिरात येणार आहे, हे खरं आहे का, जाहिरात येणार आहे का? दुसरी महत्वाची गोष्ट, जागा किती असतील आणि ही जी तुम्ही म्हणताय जाहिरात तलाठी भरती ऍड खरंच येणार आहे का? कारण नुसतं आशावर ठेवू नका तुम्ही, आम्हाला खरं आहे ते सांगा. ठीक आहे, चला काळजी करू नका. त्या ठिकाणी आता जर तलाठी भरतीत पुन्हा जर गोंधळ झाला, पुन्हा जर त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये घोटाळे झाले तर महाराष्ट्र सरकारचा कायदा आलेला आहे, केंद्राचा सुद्धा त्या ठिकाणी कायदा आहे, पेपर फुटला तर 1 कोटी रुपये दंड, त्यावर सुद्धा आपण लेक्चर घेतलेला आहे. तर बघा, या ठिकाणी आता तलाठी भरती पुन्हा होणार आहे, तर हे खरं आहे का? तर ही सुरुवातीला हा जो व्हिडिओ आहे तर पाहण्या अगोदर बघा, अनेक तुम्ही पाहिले असेल की युट्यूब चॅनलला हा व्हिडिओ आलेला, परंतु सर्वात पहिल्यांदा हा व्हिडिओ टाकलेला आहे एक देवरे म्हणून तहसीलदार आहे. ठीक आहे, त्यांनी अधिकृतपणे संपूर्ण तलाठी भरती 2024 आता त्या ठिकाणी त्यांनी सांगितले की पेसाचे जे आहेत त्यांना नियुक्ती देण्याचे आदेश आलेले आहेत. तलाठी भरतीमध्ये पेसाची कोर्टामध्ये मॅटर होता, त्यांना नियुक्ती नव्हती, पण आता सांगितलंय त्यांना नियुक्ती द्या. मग त्यांनी स्पष्ट तिथं सांगितलं की यांच्या नियुक्तीनंतर तलाठी भरती 2024 ची नवीन जाहिरात येणार आहे आणि ही जाहिरात तुमची आचारसंहितेच्या अगोदर असणार आहे. भरती भलेही त्या ठिकाणी विधानसभा झाल्यानंतर असू द्या, निवडणूक झाल्यानंतर असेल, परंतु जाहिरात ही तुमची आचारसंहिता लागायच्या अगोदर असण्याची चान्सेस जास्तीत जास्त, असं कोणी सांगितलं रे? आता जे प्रशासनामध्ये स्वतः तिथं अधिकारी आहेत, ठीक आहे, तहसीलदार, तर त्यांनीही अधिकृतपणे माहिती दिलेली आहे. गुड आफ्टरनून सर्वांना, बलवीराम, ओके, गुड <coughs> आफ्टरनून. बघा पोरांनो, या तलाठी तुमचं झालं नसेल, अनेक भरती होऊन गेल्या, झालं नसेल. आता राहिला प्रश्न पेसा, आरोग्यसेवक, ग्रामसेवक यांचा, त्यांची भरती तर आजपासून सुरुवात झालेली 18 तारखेपासून, परंतु पुन्हा नव्याने तलाठी भरती, ज्यांची खूपच इच्छा ती तलाठी भरती आहे, नॉर्मलायझेशन मुळे त्या ठिकाणी तुमचं झालं नसेल आणि या नॉर्मलायझेशन अनेक मुलाची वाट लावली. जे मुलं सुरुवातीला पहिल्या लिस्टमध्ये ऑलरेडी लागले होते त्यातले अनेक माझ्या ओळखीचे मुलं आहेत. दुसरी ज्यावेळेस कोर्टाचा निर्णय आला, पुन्हा लिस्ट चेंज झाली, त्यातले 1-2 मुलं त्या ठिकाणी 1-2 मार्काने अनेक मुलं कटलेले आहेत. ठीक आहे, आणि आरोग्य सेवकचा सुद्धा नॉर्मलायझेशन न झाल्यामुळे बघा तुम्ही जर पाहिलं असेल आरोग्य सेवक सेविका हे जर पेपर दिले असतील, त्याचा कट ऑफ जर पाहिला असेल तर तुम्हाला खरं वाटलं अरे खूप कमी कट ऑफ लागले, कशामुळे लय? त्याचं नॉर्मलायझेशन झालं नाही म्हणून तुमचं कट ऑफ कमी लागलेला आहे. आता इथून पुढे जी तलाठी भरती असणार त्याच्यात सुद्धा अशा प्रकारे नॉर्मलायझेशन ही जी पद्धत आहे याच्या पद्धतीऐवजी वेगळं त्या ठिकाणी काहीतरी गणित लावलं जाऊ शकतं. आणि जाहिरात कधी येणार आहे? अरे तर मित्रांनो, तुमची जाहिरात याच सप्टेंबरच्या अगोदर म्हणजे आचारसंहिताच्या अगोदर तुमची जाहिरात येण्याचे चान्सेस आहेत. तर 17 सप्टेंबर या अगोदर म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन 17 सप्टेंबर जो आहे तर त्याच्या अगोदर तुमची जाहिरात येण्याचे चान्सेस जास्त आहे. आता मग एक्झाम तुमची ऑक्टोबरमध्ये होईल, नोव्हेंबर होईल की डिसेंबरमध्ये होईल?
तर बघा, एक साधारणतः विधानसभा झाल्यानंतर तुमची एक्झाम होईल. मग कोणाचं सरकार आपल्याला देणं घेणं नाही, आपलं देणं घेणं फक्त आपल्या जागांशी आहे आणि आपलं लागण्याशी आहे, कारण तेच आपलं घर त्या ठिकाणी काय चालवणार आहे, कोण, आपल्या जागा. त्यामुळे जो त्या ठिकाणी जागा काढेल ते आपल्यासाठी महत्वाचं. जाहिरात तुमची मित्रांनो याच महिन्याच्या सप्टेंबरमध्ये येण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे. <coughs> चल, माझा चेहरा दिसत नसेल तिथं पेन दिसला थोडंसं हरकत नाही, थोडंसं कॅमेरा इकडे तिकडे होत असतो, प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, ओके. तर बघा सप्टेंबरमध्ये तुमच्या जागा, आता जागा कितीपर्यंत येऊ शकता रे पोरांनो, चला कमेंट करा तुम्ही, तुमच्या कमेंट सुद्धा घेतोय मी, एक सेकंद वेट करा. टेट आहे 100 SC female आहे, सेकंड फेजला होईल, पुन्हा 95 ला सुद्धा होणार आहे तुमचं महिलांचं, काळजी करू नका. चला स्वाती गुड आफ्टरनून, सर्वांना गुड आफ्टरनून. ठीक आहे, जाहिरात कधीपर्यंत असणार आहे तर सप्टेंबरमध्ये तुमची जाहिरात येईल. साधारणतः एक यावेळेस मागच्या वेळेस ज्या जागा होत्या त्या जागापेक्षा थोडीशी जागा जास्त आहे, एक 5-5.5 हजारापर्यंत तुमच्या जागा किती असतील तर साधारणतः एक 5,500 पर्यंत तुमच्या जागा असण्याचे चान्सेस आहे. किती रे, एक 5,500 पर्यंत जागा. तर पेन दुसरा घेतो, एक सेकंद थोडस. 5,500च्या दरम्यान जागा असतील का, जागा रिक्त खूप मोठ्या प्रमाणात, मागच्या वेळेस जागा भरल्या नाहीत पूर्णपणे, एवढ्या जागा असण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. तलाठी भरती, नव्याने तलाठी भरती खरंच असणार आहे का, तर हो मित्रांनो खरंच असणार आहे. तलाठी भरती जागा रिक्त आहेत आणि गव्हर्नमेंटला दाखवायचं तर विधानसभेच्या अगोदर म्हणजे आचारसंहितेच्या अगोदर तुमची जाहिरात आहे आणि मग विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर जे कुठलं सरकार असेल त्या सरकारच्या काळामध्ये ही तुमची तलाठी भरती पुन्हा होणार आहे. कारण तलाठी भरती हा एक सर्वांचं एक वेगळं आकर्षणाचं पद आहे. ठीक आहे, त्यामुळे मित्रांनो आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि बघा, जे मुलं मागच्या तलाठी भरतीला तुमचं इंग्रजी चुकलं असेल, गणित बुद्धिमत्ता कमी मार्क आले असतील तर ते आतापासून तयारी करा. एक दूरदृष्टी नावाचा एक दृष्टिकोन असतो, तसा ठेवा, आतापासून तयारी करा. इंग्रजी जमत नाही ना रे बाबा रे, मला इंग्रजीचा क्लास लावायचा आहे, लावून घ्या, हरकत नाही. गणित जमत नाही, गणित क्लास नसेल लावायचा, युट्यूबला असे अनेक लेक्चर आहेत, फ्रीमध्ये आहेत, गणिताचे आहेत, मराठीचे आहेत, इंग्रजीचे आहेत. जे तुम्हाला जमत नाही त्याचं लेक्चर युट्यूबला जरी टाकलं तरी तिथं तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तर तेवढं करून घ्या. लाडकी बहीण योजनाचा लाईव्ह व्हिडिओ कधी घेणार आहे नवनाथ? लाडकी बहीण योजनाचा लाईव्ह व्हिडिओ कधी घेणार असणार आहे व्हिडिओ? काय तुमच्या काही समस्या असेल तर कमेंट करा, काही काळजी नाही. ठीक आहे, एजची अट काय असेल? भागवत 38 वर्ष एज होतं, वाढवलेलं आहे, तर 43 वर्षापर्यंत तलाठी भरती तुम्ही देऊ शकता. 43 वर्ष, किती वर्ष?
ओपनचा असेल व्यक्ती तर 38 वर्षापर्यंत, परंतु तुम्ही कास्टमध्ये असाल तर समजून घ्यायचं 43 वर्षापर्यंत देऊ शकता तुम्ही तलाठी भरती. ठीक आहे. सर काय परिपत्रक असेल तर टेलिग्रामला टाका, टेलिग्रामला टाकलेलं आहे मी सर. हा टेलिग्रामला ठीक आहे, ठीक आहे. तलाठी भरतीचा टाकतो, अपडेटचा टाकतो, काळजी करू नका. तलाठी भरती जी कुठली अपडेट आहे त्याचं परिपत्रक मी टाकतो, तुम्ही त्याची काळजी अजिबात करू नका. ठीक आहे. अजून काय असेल तुमचे लेखा आणि काय कोशागार, जय महाराष्ट्र. लेखा आणि कोशागारचं अजून काय अपडेट माझ्यापर्यंत आलं नाही, आलं की तुमच्यापर्यंत. दुसरी गोष्ट, एक महाराष्ट्रासाठी 3000 जागा आहेत आणि पूर्ण भारतामध्ये एक 44,000 जागा आहेत पोस्टाच्या. फक्त 10वीवर घेणारी तुमची एक्झाम होणार नाही, 10वीच्या मार्कावर तुमचं सिलेक्शन होणार आहे. 3000 महाराष्ट्राच्या वाटेला जागा आहेत. ठीक आहे, तर तुम्ही तो सुद्धा फॉर्म भरून घ्या, त्याचं सुद्धा आपण लेक्चर त्या ठिकाणी. नगर परिषद कर निर्धारक सुद्धा त्याचा ग्रुप क आणि ड, तर ड च्या जागा वेगळ्या आहेत, ते येणार आहेत बरं का. ग्रुप ड च्या सुद्धा जागा तिथे मोठ्या प्रमाणात असणार आहेत, ज्या इथे येणार आहेत. ठीक आहे, चला तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि नक्की लाईक करून द्या रे पोरांनो, लाईक करा. चला, आणि तो लाडका भाऊ योजना म्हणून आलेली आहे का, तर तिचं नाव वेगळं आहे, आपण लाडका भाऊ टाकलेला आहे. तर जे ग्रामीण भागातले मुलं आहेत, जे कुठं शिक्षण घेत नाहीत पण 12वी पास झालेले आहेत, ज्यांचं ITI झालेलं आहे, एखादा डिप्लोमा झालेला आहे किंवा ज्यांचं पदवी BA, BCom, BS झालेलं आहे, तर 6 महिन्याचं ते प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्याच्यामध्ये 6,000, 8,000 आणि 10,000 असं तुम्हाला पेमेंट दिलं जाणार आहे. आणि तुम्हाला प्रशिक्षण दिल्यानंतर इतर कंपन्यामध्ये असेल किंवा स्वयंरोजगार तुम्हाला करता येणार आहे. ती पण महत्वाचं या सरकारची योजना आहे. त्याचे सुद्धा फॉर्म भरणं अजून सुरू नाही झाले, झाल्यानंतर तुमच्यापर्यंत नक्की मी बातमी देईल. त्यामुळे जास्तीत जास्त आपलं जो चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, जेव्हा आपण लाईव्ह असू तुमच्यापर्यंत नक्की त्या ठिकाणी पोहोचेल. ओके, चला थांबतोय, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.